श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, देवांचे देव महादेवांना महाशिवरात्री तिथी समर्पित आहे. त्यानुसार काही दिवसावरच महाशिवरात्रीचा सण येत आहे. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्री हा शिवभक्तांसाठी अत्यंत मोठा उत्सव पर्व असतो. तर या दिवशी महादेवांची विधिवत पूजा करणे तसेच काही उपायसुद्धा केले पाहिजेत. त्याचबरोबर बघा, या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक महिलांनी काही नियम पाळायलाच पाहिजेत आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, फाल्गुन महिन्यातील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे महाशिवरात्री भगवान शिवाला समर्पित असते. विशेष म्हणजे शिवभक्तांचे या दिवशी दिवसभर भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि निशिता काल म्हणजे मध्यरात्री भगवान शिव यांची पूजा करतात. शिवाय काही लोक 4 प्रहार पूजासुद्धा करतात. तर या पूजा दरम्यान जे विधींसाठी आदर्श मानले जातात. महाशिवरात्री, फाल्गुन किंवा माघ महिन्यातील पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचे दिवस मानले जातात. तर त्याचबरोबर बघा, या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण आज पाहू. तर बघा, शक्यतो या महाशिवरात्री दिवशी महिलांनी एक नियम पाळला पाहिजे. तर तो म्हणजे आपल्या महाशिवरात्री दिवशी प्रत्येक महिलांनी लवकर उठावे, आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करावी. जर तुमच्या घरात मांसाहार केला जात असेल तर त्या दिवशी आपण आपल्या घरात कुठल्याही प्रकारचा मांसाहार करू नये. आणि त्याचबरोबर बघा, या महाशिवरात्रीच्या दिवशी आपले घर अगदी स्वच्छ पाण्याने किंवा पाण्यामध्ये खडे मीठ किंवा गोमूत्र टाकून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. तर बघा, त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता झाल्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करायची आहे. देवांची पूजा झाल्यानंतर शंकर महादेव भगवान यांना आपल्याला अभिषेक जलाने अभिषेक घालायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या घराशेजारी जर मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला पूजा करणे शक्य होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पूजा करू शकता. आणि जर बघा तुम्हाला जर वेळ मिळत नसेल किंवा तुम्हाला बाहेर जाऊन पूजा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही घरातसुद्धा शंकर महादेव यांची पूजा करू शकता. तर बघा, शक्यतो या दिवशी सकाळी लवकर उठा, ध्यान साधना करा आणि संकल्प करून आपल्याला पूजेची व्रताचा संकल्प घ्यावा. आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. जर तुमच्याकडे पांढरे वस्त्र असतील किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही त्या दिवशी परिधान करावे व भगवान शंकर यांची पूजा करावी. त्याचबरोबर बघा, या दिवशी व्रत करणाऱ्यांनी ब्रह्मचार्याचे पालन हे अवश्य करावे. भगवान शिव यांचा सर्वात आवडता मंत्र ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जितक्या जास्त वेळा आपल्याला जप करता येतील तितक्या जास्त वेळा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा या दिवशी आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर बघा, घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी, कच्चे दूध अर्पण करून तुम्ही तूप, दही आणि मध देखील अर्पण करू शकता.
त्याचबरोबर बघा, भगवान शिव यांना धोत्र्याची फुले, पांढरी फुले, फळे, पांढरी मुकुट फुले किंवा बेलपत्रसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. महादेव यांना चंदन अर्पण करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही महादेव यांची पूजा केली तर नक्कीच महादेव आपल्याला प्रसन्न होतील आणि आपल्याला त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल. तर बघा, उपवास, पूजा व जागरण ही या व्रताचे तीन प्रमुख अंगे आहेत. रात्रीच्या 4 प्रहारापैकी प्रत्येक प्रहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची शिवांची पूजा करायची असते. तर त्याचबरोबर बघा, या महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा आपल्याला काही चुका करणे टाळायचे आहेत. तर बघा, गहू, तांदूळ आणि डाळी किंवा मसाले, तेलकट पदार्थ या दिवशी खाणे टाळले पाहिजेत. या दिवशी मांस, कांदा, लसूण यांचे सेवनसुद्धा करू नये. त्याचबरोबर बघा, जे व्रत करणारे आहेत किंवा जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी तंबाखू किंवा दारूचे सेवन कधीही करू नये. या दिवशी मद्यपान करून भगवान शिव यांची पूजा करणे किंवा त्यांचा व्रत करणे हे निषिद्ध मानले जाते. त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा इतरही वेळी आपण शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण कधीही करत नाही, म्हणून या दिवशी चुकूनही भगवान शिव यांना नारळ पाणी अर्पण करू नये. त्याचबरोबर बघा, भगवान शिव यांना सिंदूर अर्पणसुद्धा करू नये. केतकीची फुले, त्याचबरोबर पूजेसाठी स्टीलचे डबे किंवा प्लास्टिकचे डबे किंवा प्लास्टिकचा वापर या दिवशी करू नये. त्याऐवजी आपण पितळीची भांडे किंवा चांदीची भांडे वापरायची आहेत. त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवांची पूजा करत असताना किंवा ज्या दिवशी तुम्ही जर व्रत करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे आपण वापरायचे नाहीत. तर या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणे आपण टाळले पाहिजेत. त्याचबरोबर बघा, भगवान शिव यांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत. भगवान शिव यांना तुळशीची पाने अर्पण करत नाहीत, म्हणूनच महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये आपण कधीही भगवान शिव यांना तुळशी अर्पण करू नये. त्याचबरोबर बघा, पूजा झाल्यानंतर आपण जी भगवान शंकर यांना परिक्रमा घालतो तर ती शिवलिंगाची परिक्रमा ही कधीही पूर्ण करू नये. आपण अर्धगोलच त्यांची परिक्रमा घालायची असते. तर बघा, अशा सर्व बाबी आपण लक्षात घेऊन महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव यांची आपल्याला पूजा करायची आहे. जर अशा प्रकारे आपण चुका करणे टाळल्या तर नक्कीच भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील आणि जे काही आपण उपाय सांगितलेले आहेत ते जर उपाय केले तर नक्कीच भगवान शिव यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद नेहमीच आपल्यावर राहील. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सेवा केली तर नक्कीच भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतील. त्याचबरोबर बघा, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.